तुम्ही शिकले आहात किंवा तुम्हाला एज्युकेटेड म्हणजे काहीच माहिती नाही की नेमकं सेल कसं करू शकतो, किंवा तुम्ही अनपढ आहात, तुम्हाला माहिती नाही व्यवसाय करायचा आहे पण आपल्याला लिहिता वाचता येत नाही, किंवा जर येत पण असेल तर अति उत्तम गोष्ट आहे. म्हणजे व्यवसाय करण्यासाठी आपल्याला म्हणजे नाही पण आपण शिकलेलो असलो तरी आपण एक छोटा व्यवसाय करू शकतो. नेमकं कुठला व्यवसाय असा असेल की तो आपण करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक टाईपचे प्रॉडक्ट मिळत असतात, म्हणजे की sari, suit, lehenga, kidswear, menswear सर्व प्रकारचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. फक्त तुम्हाला जुडायचं असतं एका ब्रँड सोबत तर तुम्हाला टोटल माहिती मिळत असते. नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी काय कलेक्शन घेऊन आली आहे, व्हिडिओ जर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. कसं असतं ना, व्यवसाय करायचा आहे पण भरपूर सारे प्रश्न डोक्यात असतात आणि भरपूर साऱ्या मनात भीती असते की नेमकं व्यवसाय करायला खूप साऱ्या गोष्टी लागतात आणि सर्वात मेन म्हणजे की वाचता लिहिता येत नाही. तर बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं तुम्हाला, कारण या ठिकाणी तुम्हाला ती सुद्धा शिक्षण दिलं जातं. म्हणजे की कसं असतं, जर तुम्हाला एक किमतीनुसार जर तुम्हाला एखादा कपडा विकायचा असेल तर तुम्ही कशा पद्धतीने त्याच्यावर मार्जिन लावू शकता, त्याची प्राइस तुम्ही कशी ओळखू शकता, ह्या सर्व गोष्टींचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नॉलेज दिलं जातं. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत नाईटीचं कलेक्शन. नाईटीचं कलेक्शन तुम्हाला बहात्तर रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. मग जशी क्वालिटी मिळणार आहे त्या हिशोबाने तुम्ही त्या पद्धतीने आपल्या एरिया वाईज रेट लावू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे. बलून स्लीव्ह जर तुम्हाला या पद्धतीने नाईटीचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जातं आणि बहात्तर रुपयात जर तुम्हाला डिझाईन्स हवे असेल तर डिझाईन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. फक्त अट एवढीच असते की आपल्याला बल्क वाईज घ्यावं लागतं, चार सहा आठचं सेट असतं त्या पद्धतीने. पुढचं अजून एक तुम्ही कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला व्ही नेकचा कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि सर्वात मेन म्हणजे की याच्यामध्ये तुम्हाला पॉकेट मिळून जाणार आहे. बघा आता समजा तुम्ही शिकलेले नाहीये, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे तर एकदम सोपी आणि सरळ गोष्ट काय असणार आहे की आपल्या घरातले एखादा व्यक्ती म्हणजे शिकलेला असेल, म्हणजे की पाचवी दहावी किंवा बारावी काहीतरी एज्युकेशन त्यांचं झालेलं असेल पण ते शिक्षण त्यांनी पुढे केलेलं नाहीये, तर तुम्ही त्यांना सोबत ठेवून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. तुम्हाला एक किंवा दोन महिने थोडा त्रास होईल पण नंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकं व्यवसाय कसा आम्ही करू शकतो. कसं आहे, आपण शिकता शिकता आपण दोन वेळा सुद्धा शिकत असतो. कसं असतं ना, जर आपण कोणाला एखाद्या व्यक्तीला शिकवत असू तर आपले दोन वेळा शिक्षण होत असतं. तर तसंच तुम्हाला सुद्धा एखाद्या व्यक्तीकडून आपलं शिक्षण करून घ्यायचंय. म्हणजे की समजा तुम्हाला नाईटीचा व्यवसाय करायचा असेल, या ठिकाणी तुम्हाला बहात्तर ऐंशी नव्वद शंभरच्या म्हणजे एक एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला की ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी नाईटी मिळतात तर तुम्ही कसे प्राइस रेंज लावू शकता ह्या सुद्धा तुम्हाला इथे माहिती मिळत असते. जसं तुम्ही हे बघू शकता बांधणीमध्ये आहे, खूपच सुंदर आणि छान आहे. ब्ल्यू आणि व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे.
आता बांधणीवरून एक एक्झाम्पल मला आठवलं की बांधणी आणि लेहरिया हे एक असं कॉन्सेप्ट आहे मंडळी की बाराही महिने कुठल्याही प्रॉडक्ट मध्ये सेल आउट होत असतं आणि हे कधी जुनं नाही होत. याच्यामध्ये डिझाईन्स असतात, पॅटर्न्स असतात, हे नवनवीन अपडेट इथेच नाही तर पूर्ण मार्केटमध्ये अपडेट होत असतात. जसं तुम्हाला एक अजून एक कलेक्शन दाखवत आहे मी, लायक्रा मटेरियल मध्ये आहे आणि नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता. बघा, असं नाहीये व्यवसाय करण्यासाठी शिकलेलंच असलं पाहिजे याचा काही भाग नाही. हे आपल्या मनातली भीती आहे, मनातली शंका आहे. या ठिकाणी असं नाही प्रत्येक जण आपण व्यवसाय करू शकतो, फक्त तुम्हाला एक ते दीड महिना थोडासा त्रास सहन करावा लागतो, नंतर तुम्ही आपला व्यवसाय एकदम सुरळीत चालू शकता. कारण व्यवसाय करणे एवढी कठीण बिलकुल गोष्ट नाहीये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता म्हणजे इथून लो पासून हाय पर्यंत सर्व प्रकारचे तुम्हाला या ठिकाणी नाईटीचे कलेक्शन मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी, रेंज या सर्व गोष्टी सुद्धा मेंटेन करून दिल्या जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, pink and white colour combination मध्ये आहे आणि नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता, स्ट्रेचेबल मध्ये तुम्हाला हे नेक पॅटर्न या ठिकाणी मिळणार आहे. असं असतं ना की व्यवसायामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. सर्वात मेन म्हणजे की आपण कस्टमरला, ग्राहकाला कपडा कसा देत आहे. दुसरं असं आहे की तुम्ही त्याला रेंज कशी देत आहात, किंवा तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही जे पण पॅटर्न देत आहे ते गॅरंटी सोबत देत आहात का, आणि चौथी अशी गोष्ट आहे की तुम्ही कस्टमरला किती विश्वासासोबत सर्व जे प्रॉडक्ट देत आहात ते महत्वाचं आहे. म्हणजे ह्या सर्व गोष्टी व्यवसायात ठरवलेल्याच आहे, पहिल्यापासून ठराविक आहेत, तरी ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही व्यवसायात नवीन असाल, आले आहात, तुम्हाला माहिती नाहीये की नेमका व्यवसाय कसा स्टार्ट करू शकतो, तर ह्या सुद्धा गोष्टीचं तुम्हाला या माहिती दिली जाते. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, याच्यावर तुम्हाला कलमकारी प्रिंट मिळणार आहे. जसे मी तुम्हाला रँडमली एक एक कलेक्शन दाखवत आहे ना, तसेच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन वेगवेगळे प्रिंट आहे, डिझाईन्स आहे, रेंज आहे, अशा पद्धतीने तुम्हाला सर्व total collection print wise, range wise सर्व कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला मिळतात. तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात ठेवायचं आहे आणि सेल आउट करायचे आहे. जर तुम्हाला माहिती नसेल, तुम्ही शिकलेले नाहीये, तुम्हाला काहीच नॉलेज नाहीये, व्यवसाय करायचा आहे, तर ह्या सर्व एकदम सरळ आणि सोप्या भाषेत म्हणायचं म्हटलं की तुम्हाला एकदा अजमेरा फॅशनला भेट द्यायची, इथे यायचंय, इथे आल्यानंतर तुम्हाला टोटल माहिती मिळून जाते. तर नक्कीच आजचा जो थोडासा छोटासा टॉपिक होता तुम्हाला आवडला असेल आणि त्याच्यासोबतच जे कलेक्शन होते तेही आवडले असेल तर कलेक्शन सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.